नमस्कार मित्र हो, Snehankur Deshingवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत माझा आवडता प्राणी ससा या विषयावर फक्त 10 ओळींचा सुंदर निबंध. माझा आवडता प्राणी, पहिली ओळ आहे माझा आवडता प्राणी ससा आहे. यानंतरची ओळ, तो खूप सुंदर आणि गोंडस दिसतो. यानंतरची ओळ, त्याचे डोळे गोल आणि लालसर असतात. यानंतरची ओळ, त्याचे कान लांब असतात. यानंतरची ओळ, ससा स्वभावाने शांत आणि नम्र असतो. यानंतरची ओळ, तो केसाळ प्राणी आहे. यानंतरची ओळ, त्याला खूप लांबवरचे ऐकू येते. यानंतरची ओळ, ससा हा शाकाहारी प्राणी आहे. यानंतरची ओळ, त्याला गाजर तसेच भाज्या खायला आवडतात. आणि यानंतर शेवटची 10वी ओळ. आपण सशाचे रक्षण केले पाहिजे. धन्यवाद मित्र हो. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी निबंधासाठी आमचे Snehankur Deshing अवश्य सबस्क्राईब करा.